शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला युएस कंपनीच्या एक जबरदस्त वाणाबद्दल माहिती सांगताय, जे मोठ्या बोंडासाठी प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव कमी आहे, जिचा कापूस सुद्धा वेचणीला सोपा आहे आणि जिच्यामध्ये सिरीज चांगल्या पद्धतीने आपल्याला लागलेली पाहायला मिळते. असं एक युएस कंपनीचं वाण आहे, ते बरेचशा शेतकऱ्यांचा पसंती असणारं वाण आहे आणि त्यापासून खरंच शेतकरी मित्रांनो तुम्हाला यावर्षी प्रोडक्शन खूप चांगलं होणार आहे. ते वाण म्हणजे अन्य कोणतं नव्हे तर युएस कंपनीचं नवीन वाण आहे, जे म्हणजे सत्तेचाळीस झिरो आठ. शेतकरी मित्रांनो, सत्तेचाळीस झिरो आठ हे वाण जरी नवीन असलं ना तरी यांनी मागल्या वर्षी शेतकऱ्यांना खूप चांगलं प्रोडक्शन देऊन गेलं आहे. म्हणून मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सत्तेचाळीस झिरो आठ या वाणाबद्दल थोडक्यात माहिती सांगण्याचा इकडे प्रयत्न करतो की त्या बियाण्याची आपण लागवड करायची की नाही करायची, करायची तर कोणत्या जमिनीत आपण केली गेली पाहिजे, त्यापासून आपल्याला किती क्विंटलपर्यंत कापूस झालेला पाहायला मिळेल, ही माहिती मी तुम्हाला झटपट इथून पुढे दोन मिनिटात सांगतो. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही युएसचं कधी ना कधी कोणतं बियाणं लावलं असेल तर नक्कीच एक कमेंट करून द्या. शेतकरी मित्रांनो, युएसचं सत्तेचाळीस झिरो आठ वाण हे एक मध्यम स्वरूपाचं वाण पाहायला मिळते, म्हणजे मीडियम ड्युरेशनचं, जे आपल्याला एकशे पन्नास एकशे पंचावन्न दिवसापर्यंत पाहायला मिळते. खूप चांगलं वाण आहे, रोगप्रतिकारक क्षमता या वाणामध्ये खूप चांगल्या पद्धतीची पाहायला मिळते. जर तुम्ही या वाणाची पानं पलटून पाहाल ना, मागच्या साईडला केसाळ स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते, जेणेकरून काय होते ना, रस शोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव या म्हणजे पिकावर म्हणा किंवा या झाडावर किंवा युएसच्या जी व्हेरायटी आहे तिच्यावर कमी प्रमाणात आपल्याला झालेला तिकडे पाहायला मिळतो. असं हे वाण आपल्याला बाजारपेठेत पाहायला मिळते. बोंडांची सिरीज खूप चांगल्या पद्धतीनं जवळ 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 लागलेली पाहायला मिळते आणि याची प्रोडक्शन क्षमता खूप चांगली आहे. जर तुम्ही असं व्यवस्थापन योग्य पद्धतीनं केले ना शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला दहा बारा ते पंधरा क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन काढून देण्याची क्षमता या वाणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. बरेचसे शेतकऱ्यांनी यापेक्षाही जास्त प्रोडक्शन घेतलं आहे, पण त्यासाठी याचं अंतर असो व याचं व्यवस्थापन असो हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं करावं लागणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर यावर्षी तुम्ही बिग बॉल सेगमेंटमध्ये आणि मध्यम स्वरूपाच्या जे काही ड्युरेशनमध्ये येणाऱ्या वाणाची जर निवड करणार असाल ना, तर तुम्ही माझं एक मत आहे की तुम्ही युएसचं सत्तेचाळीस झिरो आठ या वाणाचा नाही निदान एक तरी पॅकेट तिकडे लागवड केली गेली पाहिजे. शेतकरी मित्रांनो, खूप चांगलं हे प्रोडक्शन देऊन जाणारं वाण आहे. बरेचशा शेतकऱ्यांनी युएसचे जे काही दुसरे ब्रँड आहे, ज्यामध्ये सत्तर सदुसष्ट झालं, ज्यामध्ये मागल्या वर्षी एक व्हरायटी आली ती सातशे चार झाली किंवा सत्तेचाळीस ते झिरो आठ तर मी सांगतच आहे, असे जे काही पुराणे वाण आहेत ते देखील बरेचसे शेतकरी आजही लागवड करत असतात आणि युएसनं शेतकऱ्यांना खूप सारं प्रोडक्शन देखील दिलेलं आहे. म्हणून तुम्ही नक्कीच या वाणाची देखील लागवड यावर्षी करू शकता आणि मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे तुम्ही नक्कीच इथं लागवड करा. आणि व्यवस्थापनाचा राहिला विषय, ते व्यवस्थापनाचे व्हिडिओ मी नक्कीच पोस्ट या चॅनलवर करणार आहे, नक्कीच तुम्ही या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच होऊन जाऊ द्या. धन्यवाद.